Navi मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचा गलथान कारभार मनसेनं चव्हाट्यावर आणलाय. नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या नवी मुंबई मनपा आयुक्तांच्या निवासस्थानी एकशे पन्नास बोगस मतदारांची नावं आढळून आली आहेत. आयुक्त निवास या पत्त्यावर ही सर्व एकशे पन्नास नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली असून मनसेनं आयुक्त निवासस्थानी जाऊन या नावांची शहानिशा केली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांचा हा अजब गजब प्रकार असून मतदार यादीचं शुद्धीकरण झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नये अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केली आहे.
काय सांगाल, निवडणूक आयोगाचा पुन्हा एकदा गलथान कारभार समोर आलाय, नेमकं काय प्रकार?
सन्माननीय राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वीच मनसेच्या मेळाव्यात सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये खात्रीलायकरित्या शहाण्णव लाख खोटे मतदार विविध मतदार याद्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आम्ही दाखवतोय. नाजमीन काझी या नावाने मतदार आहे आणि राहण्याचा पत्ता आहे सुलभ शौचालय. हा प्रकार जुईनगर येथे घडलेला आहे. सानपाडा पामबीच रोड या नावाने अडीचशे मतदार आहे आणि आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया या पद्धतीने चक्क नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथल्या निवासस्थानी आयुक्त निवास या पत्त्यावरती दीडशे मतदारांची बोगस नोंदणी केल्याचं यादी भाग क्रमांक तीनशे बेलापूर विधानसभा येथे आढळलं. काय निवडणूक आयोगाचे अधिकारी हे डोक्यावर पडलेले आहेत? स्पष्ट दिसतं, ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, याच्यात कुठलाही बदल नाही, हे मतदार वगळले जात नाही, यांचा थांगपत्ता लागत नाही. घर क्रमांक शून्य, घर क्रमांक शून्य. आता आम्ही दोन नावं अशी शोधलेली आहेत. मुलाचं नाव सेम मतदाराचं, त्याच्या वडिलांचं नाव सेम, किशोर सुतार, किशोर किशोर सुतार. हा गोंधळ कोणी केलेला आहे? लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन आणि जसं आमदारच स्वतः सांगतात मंदा म्हात्रे, पैसे घेऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी ही नोंदणी केलेली आहे का याची तपासणी निवडणूक आयोगाकडून झाली पाहिजे. आणि जोपर्यंत याचं शुद्धीकरण स्वच्छ होत नाही तोपर्यंत राजसाहेबांनी घेतलेली जी निवडणुका घेऊ नका ही या भूमिकेवर मनसे म्हणून आम्ही ठाम आहोत.